नमस्कार, मी वसुधा, वसू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज बनवणार आहोत आपण रवा आप्पे. ते आपण नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी देखील बनवू शकतो. यासाठी आपण प्रथमतः एक बाऊल घेतला आहे आणि त्यामध्ये एक वाटी इतका मी रवा घेतला आहे. बारीक रवा हा घ्यायचा आहे. जर आपल्याकडे बारीक रवा नसेल तर आपण मिक्सरवर जाड रवा फिरवून घ्यायचा आहे की जेणेकरून जाड रवा हा बारीक होईल. आणि त्यानंतर एक वाटी रवा आणि अर्धी वाटी दही मी या ठिकाणी मिक्स केलं आहे. हे दोन्ही दही आणि रवा हे दोन्ही गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. दही हे रवा भिजवण्यासाठी पुरेसं नाही आहे, म्हणून आपण त्यात साधारणपणे पाऊण वाटी इतकं पाणी घेणार आहोत. पाऊण वाटी मी पाणी घेत आहे आणि लागेल गरजेनुसार किंवा त्या मी प्रत्येक रवा हा वेगवेगळा असतो त्यानुसार पाण्याचं प्रमाण हे ठरेल, परंतु एक वाटी जर रवा असेल तर अर्धा वाटी दही आणि पाऊण वाटी किंवा अर्धा वाटी पाणी हे भरपूर होतं. आणि हे मिश्रण आता एकजीव असं करायचं आहे, एकजीव व्यवस्थित मिक्स मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून ते साधारणपणे पंधरा मिनटासाठी आपण त्याला रेस्ट देणार आहोत की जेणेकरून काय होईल की रवा हा त्या ठिकाणी फुलला जाईल. आणखी मी पाणी या ठिकाणी मिक्स केलं आहे कारण की मला पाणी जे रवा आहे ते भिजण्यासाठी पाण्याची आणखी गरज वाटत होती, म्हणून मी त्या ठिकाणी आणखी थोडंसं पाणी मिक्स केलं आहे. आणि आता हा रवा मी आता भाज भिजण्यासाठी ठेवला आहे. आता आपण आप्प्यांबरोबर लागणारी जी चटणी आहे ती चटणी आपण या ठिकाणी बनवत आहोत. त्यासाठी एक छोटी वाटी मी खोबऱ्याची कापं घेतली, तीन मिरच्या घेतल्या, चार पाच लसणीच्या पाकळ्या घेतल्या, अर्धा इंच आलं या ठिकाणी मी घेतलं आहे आणि कोथिंबीर निवडून धुवून सुकवून एका डब्यामध्ये ठेवलेली आहे. तर तिच्या त्या कोथिंबीरीच्या काही काड्या आहेत, देठ आहेत, ते देठसुद्धा मी या ठिकाणी ग्राइंड करणार आहेत. आता या सगळ्या जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहे आणि बारीक करून घेऊन ते त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती आपण आपल्या गरजेप्रमाणे करायची आहे. त्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि साखर या ठिकाणी टाकली आहे. आता आपण एक फोडणी पॅन घेतला आहे आणि फोडणी या ठिकाणी आपली जी खोबऱ्याची चटणी आहे त्या चटणी खोबऱ्याच्या चटणीवर आपण फोडणी टाकणार आहोत. त्यासाठी जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्त्याची फोडणी मी आता ही जी काही खोबऱ्याची चटणी बनवली आहे त्या ठिकाणी त्या खोबऱ्याच्या चटणीवर या ठिकाणी मी टाकली आहे.
टाकलेली खोब खोबऱ्याची चटणी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आता आता आपण आप्पे बनवायला सुरुवात करूया. या ठिकाणी मी जो काही रवा भिजत ठेवला होता तो अतिशय छान फुललेला आहे. फुललेल्या रव्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे प्रथमतः, कारण आपण जेव्हा रवा भिजायला टाकला तेव्हा मीठ टाकलेलं नव्हतं. एक मोठा कांदा कापलेला आहे, पण आपल्या आवडीनिवडीनुसार आपण या ठिकाणी भाज्या टाकायच्या आहे. माझ्या मुलांना खूप कांदा आवडत नाही म्हणून मी थोडासाच कांदा टाकला आहे. एक टमाटो टाकला आहे. या ठिकाणी थोडीशी शिमला मिर्च टाकली आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर या ठिकाणी टाकलेली आहे. त्यानंतर गाजर जे आहे ते पण मी असं चॉपरवर बारीक चॉप केलं आहे, ते देखील मी या ठिकाणी टाकले. त्यानंतर थोडेसे मिरचीचे बारीक तुकडे करून घेतलेले या ठिकाणी टाकले आहे. या सर्व ज्या जिन्नस आहे या सर्व जिन्नस रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि एक जीव असं रवा आणि सगळ्या ज्या वेजीज आहे, सगळ्या भाज्या, कांदा, टोमॅटो, गाजर हे सगळं मिक्स करून या ठिकाणी घ्यायचं आहे. मिक्स करत असतानाच एक एका बाजूने मी पॅन देखील तापवत ठेव सॉरी आप्पे पात्र पण तापत ठेवलेलं आहे आणि आप्पे पात्रामध्ये हे काय करायचं आहे, पोर करायचं आहे. शक्यतो म माझ्याकडनं एक चूक झाली की आप्पे भरत असताना मधला जो आप्याचं गोल आहे तो सगळ्यात शेवटी भरायचा असतो आणि साईडचे जे आप्याची गोल गोल आहेत ते आधी भरायचे, पण माझ्याकडून चूक झाली आहे म्हणून शक्यतो आप्पे हे बाहेरच्या बाजूने भरून मग आतल्या बाजूने भरावं. आतली बाजू ही जास्त तापलेली असते म्हणून मधला जो आप्पा आहे तो जळण्याची शक्यता असते. असे व्यवस्थितरित्या सगळी जी आप्पे आहे ते आप्पे या आप्पे पात्रामध्ये मी भरून घेते. व्यवस्थित असं आप्पे पात्रामध्ये जवळपास माझे आप्पे आता सगळे भरून झालेले आहेत. आता दोन मिनटासाठी मी याच्यावर आप्प्या पात्रावर झाकण ठेवणार आहे आणि दोन मिनटानंतर आपण बघू शकतो की आप्पे एका बाजूने व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. व्यवस्थित भांड्यामधून आता ते निघत आहेत. सगळे आप्पे आपण पलटवून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असे शेकवून घ्यायचे. दोन्ही बाजूने आप्पे दोन दोन मिनिटासाठी आपण शेकवून घेत आहोत आणि आप्पे आपण बघतो की एकदम मऊ लुसलुशीत अशी झालेली आहेत आणि ते आप्पे पात्राला सुद्धा चिटकलेले आपल्याला दिसत या ठिकाणी दिसत नाहीये. आता आप्पे व्यवस्थित दोन्ही बाजूनी दोन दोन मिनटं भाजून झालेली आहेत. तर आपण आता आप्पे हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. आता मी सर्व आप्पे सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. आपण बघू शकतो की आप्पे दोन्ही बाजूनी लाल लाल झालेली आपल्याला दिसतात, म्हणजे व्यवस्थित आप्पे ही भाजली गेले सर्विंग बाउल.